नांदेड जिल्ह्यातील मुखेड मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर तुषार राठोड यांना मंत्री करून पाठवतो असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभेत सांगितले. आज मुखेड येथे देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली. तुम्ही मला आमदार द्या, मी त्याला आमदार ठेवणार नाही, त्याला मंत्री करून पाठवतो असे फडणवीस म्हणाले. पण माझी एक अट आहे, तुषार नुसता निवडून आला तर मंत्रिपद नाही, तुम्ही मोठं मताधिक्य दिलं तर मंत्री बनवून वापस पाठवीन असं फडणवीस म्हणाले.
आणि विधानसभेमध्ये तर मी तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, तुम्ही मला आमदार द्या, मी त्याला आमदार ठेवणार नाही, मी मंत्री वापस पाठवीन. पण माझी एक शर्त आहे, तुषार निवडून येणार मला माहितीच आहे, नुसता निवडून आला तर मंत्री बनवत नाही. तुम्ही जर हायएस्ट लीड निवडून दिलं तर मंत्री बनवून वापस पाठवेन. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.